देवा, माझ्या आजूबाजूला खूप लोक आहेत, बोलणारे, हसवणारे, स्टेटस टाकणारे, पण मनातलं कोण ऐकतं? मनाला कळणारं कोण आहे? कधी कधी वाटतं हे फक्त आवाज आहेत आणि मी शांत आहे, पण आतून खूप गोंधळलेलो आहे. हो, हसतो मी सगळ्यांसमोर, पण जेव्हा रात्री उशीशी डोकं टेकवतो तेव्हा फक्त तू आणि मीच राहतो. म्हणून विचारतोय रे देवा, की एकटं राहणं चुकीचं आहे का, की लोकांमध्ये राहून एकटं वाटणं? माझ्या सगळ्या गोष्टी मी कोणाला सांगू शकत नाही, पण तुला सांगताना हलकं वाटतं. कदाचित तू उत्तर देत नाहीस, पण ऐकतोस हे पुरेसं आहे. धन्यवाद. एकटं वाटतं, पण एकटा नाही.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती.